शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा सण म्हणजे gudi padwa. इथून नवीन वर्ष सुरू होत आहे, परंतु भूलथापा देऊन शेतकऱ्याला खोटे नाटे आश्वासन देऊन सत्तेवर आलेल्या या सरकारनं काल मात्र निर्लज्जपणाचा कळस केला. अजितदादा म्हणतात 31 मार्चपर्यंत हे पीक कर्ज सर्व भरा, त्याचं समर्थन मुख्यमंत्री फडणवीस सुद्धा करतात. अजितदादा बोलले हीच सरकारची भूमिका म्हणतात. अरे तुम्ही म्हणला होतात आम्हाला मत द्या, आम्ही सत्तेवर आलोत की 100 दिवसामध्ये शेतकऱ्याचा सातबारा पूर्ण कोरा करतो, परंतु तुम्ही दिलेला शब्द पाळला नाही, म्हणून आज सणासुदीच्या दिवसात सुद्धा तुमचा निषेध करण्यासाठी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी काळी गुढी उभारून तुमचा निषेध केलेला आहे. याद राखा, आजपासून तुमचं सत्तेहून तुम्हाला पाय उतार करण्याचे तुमचे दिवस सुरू झालेले आहेत. राज्यातला शेतकरी तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.